मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत इचलकरंजीतील शंभू तीर्थाचा लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. हा सोहळा पाहण्यासाठी अफाट जनसागर लोटला होता. गेल्या काही वर्षात इचलकरंजी शहरात शिवप्रेमी कार्यकर्त्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरात युवा कार्यकर्त्यांची नेहमीच मोठी गर्दी असते. इचलकरंजीतील मलाबादे चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते शंभूतीर्थ लोकार्पणाचा कार्यक्रम नुकताच झाला. त्यावेळी महिलांसह तरुणांची प्रचंड गर्दी झाली होती. या कार्यक्रमाची भव्यता पाहून अनेक जण अवाक झाले. तर आमदार राहुल आवाडे यांनीही गर्दीत जाऊन हाती भगवा ध्वज घेऊन ठेका धरला. गेल्या काही वर्षात इचलकरंजीतील शिवभक्तांच्या संख्येत झपाट्यानं वाढ झाली आहे. महाराष्ट्राचा तेजस्वी इतिहास जपण्यासाठी इचलकरंजीतील युवा पिढी अधिक जागरूक आहे. त्यामुळेच हिंदू धर्मियांचे सर्व सण, महापुरुषांच्या जयंत्या यांचा उत्साह वाढत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि नव्यानं उभारलेला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा म्हणजे इचलकरंजीतील एक संवेदनशील भक्तिस्थान बनलं आहे. महाराष्ट्राची संस्कृती जपण्याच्या दृष्टीनं ही बाब योग्य असली तरी छत्रपतींनी दिलेली शिकवण आचरणात आणतोय का याचा विचारही करणं गरजेचं आहे.